रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेले काही प्रश्नांची उत्तर जाणून घेतो आहोत. आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे तन्मय टेमघरे. बघूया त्याच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव तन्मय टेमघरे. माझा वर्ग नववी मराठी आहे. महाराज, मला एक प्रश्न पडला आहे, वारकरी संप्रदाय स्त्रियांसाठी स्थान आहे का?
तर तन्मयने विचारलेला प्रश्न असा आहे की वारकरी संप्रदायामध्ये स्त्रियांकरता स्थान आहे का? तर वारकरी संप्रदाय हा काळानुसार बदललेला संप्रदाय आहे आणि सर्वांना सामावून घेणारा संप्रदाय आहे. कुठलाही संप्रदाय जेव्हा सुरू होतो तेव्हा त्याच्यामध्ये तीन गोष्टी मुख्य असतात. एक म्हणजे देव असतो, दुसरं म्हणजे ग्रंथ असतात आणि तिसरी म्हणजे उपासना असते. तर वारकरी संप्रदायाचा देव आहे पांडुरंग परमात्मा विठ्ठल. वारकरी संप्रदायाचे ग्रंथ आहेत ज्ञानेश्वरी, संत तुकाराम महाराजांची गाथा, संत एकनाथ महाराजांची गाथा, एकनाथ महाराजांचं भागवत, सर्व संतांनी रचलेले अभंग हे वारकरी संप्रदायाचे ग्रंथ आहेत. त्याचबरोबर नित्यनेमाने घेतले जाणारा हरिपाठ आहे, सकाळचं काकडा भजन आहे, असे अनेक जे काही ग्रंथातले उतारे याचा नित्य परिपाठ संप्रदायामध्ये घेतलेला आहे. तर आणि उपासना पद्धती जर पाहायला गेलं तर वारी, एकादशीचं व्रत आणि वेश म्हटलं तर तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदये कळवळा वैष्णवांच्या. गळ्यामध्ये तुळशीची माळ पाहिजे, शांतीचं प्रतीक असणारं पांढरं वस्त्र परिधान केलेलं पाहिजे. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आणि प्रत्येक एकादशी पंधरवाडी एकादशीचं उपवासाचं व्रत हे वारकरी संप्रदायामध्ये आहे. हे करत असताना ज्ञानोबारायांनी जेव्हा सुरुवातीला कीर्तन केले ते वाळवंटामध्ये गेले, तर तेव्हाच ज्ञानोबारायांच्या बरोबर मुक्ताबाई होत्या, पुढे जनाबाई नामदेव महाराजांच्या बरोबर होत्या. त्याच्यामुळे आणखी पुरावे द्यायची किंवा आणखी उदाहरणं सांगण्याची काही आवश्यकता नाही. तर पूर्वीपासूनच वारकरी संप्रदायामध्ये स्त्रियांना एक मानाचं आदराचं स्थान वारकरी संतांनी दिलेलं आहे. मग अलीकडच्या काळामध्ये कीर्तनकार म्हणून बऱ्याच महिला मंडळी आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, त्यात काही शंका नाही. पण हे वारकरी संप्रदायाचं उदारपण आहे, मोठेपण आहे आणि याच्यामुळेच संप्रदायावर प्रेम करणारा वर्ग मोठा आहे आणि संप्रदाय देणाराही वर्ग खूप मोठा आहे. साक्षात संतांचे अनुभव, संतांचं जीवन चरित्र पाहिल्याच्या नंतर अनेक प्रकारचं दुःख माणसाचं कमी होतं आणि जीवनामध्ये एक वेगळा आनंद येतो. म्हणूनच स्त्रियांची संख्या वारीच्या वाटेवरती खूप असते. अनेक अडचणी त्यांच्या जीवनामध्ये असतात, तरी देखील स्त्रियांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वारीच्या वाटेवरती आपल्याला बघायला भेटते. सांगूनच ठेवलंय, यारे यारे लहान थोर याती भरते नारी नर. नारी म्हणजे स्त्री, नर म्हणजे पुरुष, लहान मुलं, असे थोर वयस्कर अशा सर्वांना या ठिकाणी संतांनी आदराने बोलवलंय. का बोलवलंय? तर संतांचं कामच आहे. काय काम आहे? अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. संपूर्ण संसार सुखाचा करण्याचा संकल्प संतांचा आहे. पुढे काय संकल्प आहे? जे काही समाजामध्ये खळ आहे, दुर्जन आहे, यांच्याबद्दल ज्ञानोबाराय म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. दुर्जन दुष्ट लोकांच्या मनामध्ये असलेले विचार नष्ट व्हावे, वाईट त्यांची बुद्धी नष्ट व्हावी आणि चांगले विचार त्यांच्या जीवनात येऊन त्यांच्या जीवनाचा उद्धार व्हावा, त्यांना स्वच्छ करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते संत करतात, वारकरी संप्रदाय करतो. म्हणून संतांच्या बाबतीत सांगायचं झालं तर काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. किंवा केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसे माय. मायबाप जे उपकार करू शकत नाहीत ते उपकार संत आपल्यावर करतात. म्हणून या संत परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये स्त्रियांना एक आदराचं स्थान आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आपल्याही मनात काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा. आपल्या जीवनात चांगले विचार ऐका, चांगल्याची संगती करा आणि आनंदी राहा, खुश राहा, समाधानी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.